हरिओम. सद्गुरू ओम मालती आई की जय. व्रजभूमीतील भक्त कथामालेत मी Anuprita Thatte तुम्हा सर्वांचं स्वागत करते. या कथामालेतली 31वी कथा आपली चालू आहे, श्रीकृष्ण प्रेम म्हणजेच रोनाल्ड निक्सन आणि यशोदामा यांची. त्याचे 5 भाग आपण ऐकलेत, आता 6वा भाग आपण ऐकूया. श्रीकृष्ण प्रेम यांच्या संबंधात श्री अरविंद हे एका शिष्याला सांगताना म्हणाले होते की श्रीकृष्ण प्रेममध्ये एक विशिष्ट प्रकारची शक्ती आहे. त्या शक्तीमुळे बाहेरच्या जगातील ज्या काही गोष्टी असतात, जे काही विचार असतात त्याच्याबद्दल, त्या सर्वांपासून तो स्वतःला वेगळा ठेवू शकतो आणि त्यामुळे एक शाश्वत ज्ञानाचा स्रोत जिथून निघतो त्या ठिकाणी तो पोचू शकतो. त्यांची ही शक्ती खरोखरी अतिशय प्रशंसनीय आहे. वास्तविक पाहता ते एक युरोपियन असूनही, भारतीय संस्कृतीचा त्यांना काहीही गंध नसूनही त्यांनी भारतीय संस्कृतीतील शिष्य परंपरेतील आत्मसमर्पण ही जी गोष्ट आहे ती अत्यंत सहजपणाने आत्मसात केली. त्यांच्यातील आत्मसमर्पणाचा भाव हा अत्यंत वेगाने परिपूर्ण स्वरूपाला पोचला. खरं तर आधुनिक आणि उच्च शिक्षित असे जे कोणी असतात ते मनामध्ये भगवंताबद्दल श्रद्धा जरी असली तरी विचार विश्लेषण, संशय आणि तर्कवितर्काची भावना यामुळे नेहमी या सहजपणाने आत्मसमर्पणाच्या मार्गावरती चालू शकत नाहीत. खरं बघायचं तर हा जो मार्ग आहे किंवा सत्याची उपलब्धीचा जो एक काही मार्ग आहे तो इतका लांबलचक आणि किचकट नाही आहे. जर साधकाच्या मनामध्ये संशय आणि विनाकारण तर्कवितर्क विश्लेषणाची प्रवृत्ती नसेल. श्रीकृष्ण प्रेम यांनी या दोन्ही गोष्टीवरती इतकं सहजपणाने काबू केला की त्यामुळे त्यांना खरंखुरं आत्मसमर्पण हेही जमलं आणि कृष्ण प्रेमही त्यांना अतिशय मोठ्या प्रमाणामध्ये लाभलं. अशा प्रकारे स्वतः श्री अरविंद यांनी सुद्धा श्रीकृष्ण प्रेम यांची प्रशंसा केलेली आहे. श्रीकृष्ण प्रेम आणि यशोदा मा हे मिरतोला येथे जाता येताना अल्मोडा येथील त्यांचे जे मित्र होते वंशी सेन यांच्या बंगल्यावरती राहत असत. वंशी सेन हे अत्यंत विद्वान असे वैज्ञानिक होते. त्यांची पत्नी श्रीमती एमर्सन सेन ही या कृष्णप्रेम ह्यांना चांगली जाणून होती. त्यांची या भारतीय संस्कार आणि धर्म ह्याच्याबद्दलची जी निष्ठा आहे याबद्दल तिला अगदी चांगलंच ज्ञान झालेलं होतं. त्यामुळं ते जेव्हा केव्हा त्यांच्या बंगल्यावरती उतरायला येणार असतील तेव्हा एक खोली आणि त्याच्या बाहेरचा एक वरांडा हा स्वतः ती जातीने स्वच्छ करवून घेत असे आणि तिथे सर्व स्वयंपाकाची जय्यत तयारी ठेवत असे. मग यशोदामा आणि श्रीकृष्ण प्रेम हे स्वतः स्वच्छ आंघोळ करून धूत वस्त्राने आणि कुठेही काहीही शिवाशिव न करता ठाकूरांच्यासाठी नैवेद्य बनवत असत आणि मग त्याचा नैवेद्य आपल्या देवाला दाखवून तेच ते दोघंजणं ग्रहण करत असत. एकदा वंशीसेन हे थट्टेने श्रीकृष्ण प्रेम यांना म्हणाले की तू जशी करतोस किंवा तू जशी पाळतोस तशी शिवाशिव जर माझ्या विधवा आजीने केली असती तर मी समजू शकलो असतो, पण तू काय इतकी स्वयंपाकामध्ये शिवाशिव पाळतोस, इतके नियम आणि बंधनं पाळतोस. केम्ब्रिजमध्ये जेव्हा आपण शिक्षण घेतलं तेव्हा तर तुला एक आम्ही वेगळ्याच स्वरूपामध्ये बघितलेलं होतं आणि त्यावेळेला तू नक्कीच गोमांस वगैरे खात असशील आणि आता बघतोय तर तुझं काही वेगळंच स्वरूप आहे. मग तू आता ह्या विधिनिषेधाच्या जंगलामध्ये स्वतःला का अडकवून घेतोयस? तेव्हा श्रीकृष्ण प्रेम ह्यांनी अगदी हसत हसत उत्तर दिलं आणि तेही सहजपणाने की वर्तमान युगामध्ये व्यक्तिगत आणि सामाजिक नियंत्रणाचे सर्व नियम आणि संयम हा सर्वांनी कचऱ्याच्या टोपलीतच टाकून दिलेला आहे आणि त्यामुळेच काय झालंय तर सगळीकडचं वातावरण हे अत्यंत अपवित्र झालंय. तर अशा प्रकारच्या बिकट अशा वातावरणामध्ये स्वतः संयम आणि नियमाच्या काही बंधनांमध्ये राहणं हे माझ्यासाठी अतिशय आवश्यक आहे असं मला वाटतं. त्यातून सुद्धा आणखीन एक दुसरी गोष्ट अशी आहे की मी ह्या मार्गामध्ये तसा नवीन आहे आणि ह्या मार्गावरून चालत गेलेले जे काही पूर्वीचे लोक आहेत त्यांनी या मार्गावरच्या सर्व नियमांचं पालन केलं आणि ते आपल्या ध्येयापर्यंत गेले, हे मी पाहतो आहे. मग जेव्हा मी या मार्गावर नवीन आहे, मी आत्ताच ह्या मार्गावरचं अनुसरण केलंय, त्यावेळेला हे सगळी बंधनं मला नकोत का पाळायला? मी अजून काही तसं जर कमावलेलं नाही तर मी असं करीन, मी तसं करणार नाही, असे सगळे माझे नियम मी कसे काय लादू शकतो? आता या सर्व नियमांचा पालन करून, काटेकोरपणे पालन करूनच मला या मार्गावर चालणं इष्ट आहे, तरच मला माझे ध्येय लवकर गाठता येईल असं मला वाटतं.
श्रीकृष्ण प्रेम हे अशा प्रकारे यमनियमांच्या बाबतीत अतिशय काटेकोर होते. आपल्या आश्रमामध्ये त्यांनी रेडिओ आणि वर्तमानपत्र ही ठेवलीच नव्हती. त्यांचं एकमात्र लक्ष होतं ते श्रीकृष्णाचं प्रेमाराधन. त्याशिवाय अन्य कुठल्याही गोष्टी ज्या ह्या मार्गामध्ये बाधा घालतील त्या ते आपल्या दृष्टीपथात सुद्धा येऊ देत नसत. त्यांनी उपनिषदांचे सुद्धा अभ्यास केलेला होता आणि मांडुक्य उपनिषदातलं ही जी एक उपमा आहे ती त्यांनी नेहमी ध्यानात ठेवलेली होती की ओम हे धनुष्य आहे, आत्मा हा बाण आहे आणि लक्ष आहे श्री भगवान किंवा ब्रह्म, आणि त्या ठिकाणी आपल्याला हा बाण सोडायचा आहे. जसा बाण आपल्या लक्षामध्ये जाऊन घुसतो तसं आपला आत्मा त्या भगवंताला भिडला पाहिजे आणि त्याच्यासाठी ह्या सर्व यमनियमांची पहिल्यांदा तरी अत्यंत गरज असते. आपल्याला पूजा अर्चा, ध्यानधारणा या माध्यमातून आत्म्याची पूर्णाहुती प्रभूच्या चरणावरती पूर्णपणे दिली पाहिजे. त्याशिवाय काहीही आपल्याला मिळणार नाही. श्रीकृष्ण हे त्यांचं सगळं काही आपल्याला देऊ इच्छितात आणि आपलं सगळं काही आपण त्यांना दिलं पाहिजे. श्रीकृष्ण हे एक अखंड परिपूर्ण अशी वस्तू आहेत ना, त्यामुळं त्यांना समर्पण ही संपूर्णपणेच लागतं. आपल्याला जर त्यांना मिळवायचं असेल तर आपले दोन्हीही हात आपण त्यांना पकडून धरण्यासाठी, त्यांचे चरण पकडण्यासाठी वापरले पाहिजेत. एका हाताने मी त्यांना पकडतो आणि दुसऱ्या हाताने मी ह्या संसाराला पकडतो, असं तिथं चालणार नाही. अशा प्रकारे त्यांचे विचार होते. खरी साधना काय आणि लीला म्हणजे काय या संदर्भात दिलीप कुमार राय यांना आपल्या एका पत्रामध्ये त्यांनी लिहिलेलं होतं की असली योग का स्वरूप है श्री कृष्ण में परिपूर्ण आत्मसमर्पण. इस समर्पण के लिए किसी प्रकार की आकांक्षा या वासना नहीं होती. होता है श्री कृष्ण के चरणों में अपने आत्मा का पूर्ण उत्सर्ग. जो भी कार्य या विचार आत्मा के इस प्रकार के उत्सर्ग को संभव पर करे वही है असली साधना. और इस पूर्ण उत्सर्ग के फलस्वरूप जो आत्मिक वस्तु साधक के समक्ष उपस्थित होती है वही है लीला. अशा प्रकारे आपलं संपूर्ण जीवन हे मांच्या आणि आपल्या गौडीय वैष्णव पद्धतीच्या नियमानुसार श्रीकृष्ण प्रेम यांनी घडवलं होतं. आपल्या ओम मालती आई जसं म्हणायच्या की पाथरवट किंवा मूर्तिकार हा जसा दगडातील जो नकोसा भाग आहे तो छिन्नी हातोड्यानी काठोरपणे घाव घालून काढून टाकतो आणि त्याच्यातून एक अत्यंत सुंदर अशी मूर्ती घडवतो, त्याप्रमाणे एखाद्या दगडाप्रमाणे त्यांनी आपलं सर्वस्व यशोदामांच्या चरणावर अर्पण केलेलं होतं आणि यशोदामांना त्यामुळे त्यांच्यामधून एक अत्यंत आदर्श असा शिष्य आणि पुढे एक सक्षम गुरु घडवण्याची कला साध्य झाली, त्यांचा उद्देश पूर्ण झाला. अशा प्रकारे यांचं जीवन यशोदामांच्या छायेमध्ये अतिशय उत्तम रीतीने चाललेलं होतं. परंतु पुढे माची तब्येत बिघडली. गलस्टोनच्या व्याधीने माचं शरीर जर्जर झालं आणि 1944मध्ये उत्तर वृंदावन येथेच त्यांनी आपली जीवनयात्रा संपवली. आपले सद्गुरू अशा प्रकारे अंतर्धान झाले हे श्रीकृष्ण प्रेम यांच्या कोमल हृदयाला सहन होईना. त्यांच्या हृदयावर भीषण वज्राघात झाला. आत्तापर्यंत त्यांच्या जीवनामध्ये असा आघात त्यांना पहिल्यांदा कधीही लागलेला नव्हता. ज्यावेळेला मांचा देहांत झाला त्यावेळेलाही त्यांच्या शरीरावरती एक कांती होती, चेहऱ्यावरती तेज होतं, शांती होती आणि डोळ्यामध्ये श्रीकृष्ण दर्शनामुळे निर्माण झालेली एक परिपूर्ण अशी आत्मतृप्तीची आभा झलकत होती आणि एक मंदसं हास्य त्यांच्या चेहऱ्यावरती उमटलेलं होतं. त्यांचा हा विरह श्रीकृष्ण प्रेम यांना सहन होईना आणि म्हणून ते आपला मित्र दिलीप कुमार यांना सांगतात की तुम तो जानते हो ही माँ, जानते ही हो दिलीप, माँ मेरे निकट कौन सी परम वस्तु थी. 20 वर्षों से अधिक वे मेरी सद्गुरु और मेरी माँ थी. उन्हें केंद्र में रखकर ही मैंने अपना सारा संसार बनाया. मैं जानता हूँ कि वह हमारे बीच आज भी विराजमान है. अब भी मैं उन्हीं को केंद्र रूप में विराजमान मानता हूँ, परंतु उन्हें देह में न पाने का दुख बड़ा असहनीय है. माच्या गेल्यानंतर असं आपल्याला एखाद्यास वाटेल की आता यशोदा मानी गोपालला सोडलं का? पण यशोदा माने आपल्या गोपालला कधीही सोडलं नाही. ज्या दिवशी माचा देह दंडेश्वर इथे तिथल्या एका झऱ्याच्या जवळ त्या देहाला अग्नी देऊन हे सगळे आश्रमवासी रात्री घरी म्हणजे आश्रमावर परत आले. त्यावेळेला अत्यंत दमलेले असल्यामुळे श्रीकृष्ण प्रेम ह्यांना खूप उशिराने झोप लागली. त्यामुळे पहाट झाली तरी त्यांना जाग आली नाही. तेव्हा त्यांना आपल्या माचा स्वर ऐकू आला, गोपाळ, अरे हे काय, अजूनही झोपलायस तू? उठ बरं, ध्यानाची वेळ झाली. थोडं एक क्षणभर थांबून तो आवाज पुन्हा म्हणाला, आणि हे बघ गोपाल, मी आजही आणि पुढेही तुझ्या नेहमी जवळच आहे, ह्याच्यावरती तू विश्वास ठेव, हा निश्चय मनात ठेव. श्रीकृष्ण प्रेम एकदम दचकून उठले आणि चारीकडे आपल्या आईला, माला शोधू लागले. आणि मग अश्रुपूर्ण नेत्रांनी एखाद्या लहान बालकाप्रमाणे व्याकुळ होऊन ते म्हणाले, मा, तुम्ही जर मी जवळ आहे असं म्हणता तर मग मला का दिसत नाही? आता तुझं मला दर्शन कधीच होणार नाही का? मा, तुम्ही या ना. त्यावेळेला मा म्हणाली, नाही बाबा, आता मला तुझ्याजवळ काही येता येणार नाही. आता एक एक पाऊल पुढे टाकत तूच माझ्यापर्यंत पोचशील, पण त्यासाठी तुझी साधना नित्य आणि अखंड सातत्याने चालली पाहिजे. तुम्ही सर्वजण आता हळूहळू एक एक जण मला येऊन इथेच भेटाल. अशा प्रकारे यशोदा मा आपल्या गोपालशी नंतरही कायम संधान ठेवून होती. श्रीकृष्ण प्रेम हे त्याच्यानंतर बऱ्याच वेळेला वृंदावन येथे जाऊ लागले. असेच ते एकदा वृंदावन येथे गेलेले असताना त्यांची माच्या बरोबर आपण केलेली वृंदावनाची पहिली भेट आठवली. तो दिवस होता 18 फेब्रुवारी सन 1931चा. ते राहिले होते ज्ञानगुदडी येथील भरतपूरवाला बगीच्यामध्ये. तिथे त्यांना पहिल्यांदा पाहून चांगलीच खळबळ उडाली होती. बहुधा ते पहिलेच युरोपियन गोरे असावेत की ज्यांना गळ्यामध्ये कंठी आणि हातामध्ये माळा आणि संपूर्ण वैष्णवांचा पोशाख अशा अवतारामध्ये वृंदावनमध्ये बघितलं गेलं.
खरं तर पहिल्यांदा जरी थोडंसं लोक दचकले तरी त्यांची असाधारण बुद्धिमत्ता, त्यांची विद्वत्ता आणि त्यांचे विशुद्ध वैष्णवोचित आचार विचार यांनी प्रथमतः श्री राधारमण मंदिरातील सर्व गोस्वामी गणांना प्रभावित केलं. त्यांनी त्यांना स्वीकारलं आणि त्यांच्या विनयशील वागण्यामुळे त्यांचं मनही जिंकलं गेलं. त्यांचा अधिकार समजून राधारमण यांच्या मंदिरामध्येच काय तर त्यांच्या दर्शनासाठी आत जाण्याला सुद्धा कुणीही त्यांना अडवलं नाही. पण बाकीच्या वृंदावनातील लोक किंवा वैष्णव यांना मात्र मनामध्ये काही दिवस विरोध होता, परंतु तो विरोधही लवकरच शांत झाला. आणि ह्याचं कारण होतं म्हणजे या श्रीकृष्ण प्रेम यांचं ते सुंदर रूप, त्यांची नम्र भाषा, त्यांची विद्वत्ता आणि त्यांचं अतिशय काटेकोर असं वैष्णव धर्माचं पालन. त्यामुळे लवकरच सर्व लोक त्यांच्या प्रेमामध्ये पडले. आणि एवढंच नाही तर पुढे एक विशेष सभा झाली आणि त्यामध्ये श्री वनमाली लालाजी यांच्या अध्यक्षतेखाली या कृष्णप्रेम यांना गौर प्रेमनिधी अशी पदवी देण्यात आली. श्रीकृष्ण प्रेम हे बहुधा पहिलेच युरोपियन होते की ज्यांना हिंदी मंदिरांमध्ये म्हणजे आपल्या मंदिरांमध्ये विना हरकत प्रवेशही मिळाला सहजपणे आणि वैष्णव समाजाने त्यांचा अतिशय उच्च असा सन्मानही केला. या सर्व गौरप्रेम निधी उपाधीच्या बद्दल श्री बालकृष्ण गोस्वामी यांनी आपल्या डायरीमध्ये काही लिहून ठेवले. त्या घटनेबद्दल आपण पुढील भागामध्ये ऐकू. हरिओम.